चला नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार आमच्या भावा बहिणींना. का चला जत्रा जायची तयारी चालली आपली. ती काय पोरींना बी चालवलंय फिरायला.
पिलू इकडे वर साईडला वर गजर लावाय चालल्यात तुमच्या पूनम ताईचं.
बघू तुझ्याकडे गजरे दिलत काय? मी पिन आणली का? आण ना मग पिन. चला का तुमची पूनम ताई निघाली यात्रेत भावा बहिणींना. जत्रात फिरायला चालली, पिलूला गजरा लावती. हे काय अपूर्वाने पण मेकअप केलाय, कशी दिसते बघा अपूर्वा.
मामांना मावशांना कमेंट करून सांगा कशी दिसते मी.
दोन आण पिया पिना
शिवण्या इकडे ना, पुढे गेली शिवण्या.
मगाच्या पिना कुठे ठेवल्या ग?
चल शिवण्याचा ड्रेस कस काय बघा.
बरं इकडे चल, चाप आण तुला एखादा असला तर पिन नसली.
ती काय हातात घेतलंय तसं? ये वर चल. हा असं ते याच्यात काय घेता ना, प्लेटमध्ये नाही घेता आलं तुला. शिवण्याचा ड्रेस बघा
का पिलूला गजरा लावलं मस्त पैकी. आता आता पिलू कशी दिसते बघा, नटली.
भारी दिसतोय ड्रेस. कस काय भावानं बनवून आणलेले तुमच्या पूनम ताईने, मस्त बघ आहे का नाही.
दोघी बहिणी बहिणीला सारखंच आणले तर या जत्राना जत्रात सगळी गेली आणि तुमच्या पूनम ताईची सगळ्या शिवटून तयारी असती. आता जत्रात जायची तयारी चालली आपली. ती काय मस्त पैकी आता जत्रात हिंडून फिरून यायचं, आल्यावर तर आमच्या भावा बहिणींना दाखवणारच. तुम तुमची पूनम ताई यात्रेत जाऊन आल्यावर.
सगळ्यांचं उरकलंय. आता थोड्या वेळातच आपल्याला निघायचं. तुमच्या पूनम ताईचं आवरलं की दाजी बी फ्रेश झालं, सगळेच आपले कपडे फिकडे आपलं काल कपडे आणि
तुमच्या पूनम ताईने काल पोरींला कपडे आणल्यात, कसे आणल्यात नक्कीच सांगा.
हो का निघायचं चालली तयारी आणि शिवण्याचं चाललंय खायचं काम.
व्हिडिओ तर दाखवलेलाच आहे आमच्या भावा बहिणींना.
हा कपडे पण अंगाव घातल्यात ना, अंगाव कशी दिसतात इथं बघायला सगळ्यांनाच. साडी मस्त घातली तुमच्या पूनम ताईने,
हा कालची आपली हेअरस्टाईल कशी झाली?
हेअरस्टाईल कालची.
वाकडी तिकडी झाली का काय?
हा
वाकडी तिकडी झाली
नाही नाही व्यवस्थित झाली.
नाही ना झाली?
नाही नाही. तर बघू जत्रा जाऊन आपल्या भैरवनाथाची जत्रा असती, नक्कीच दाजी दाखवील.
चला उरका, हा उरका पटापटा बा, सगळी लोक यायची माघारी ना आपण जायचं तिथं.
कशी काय आहे ती जत्रा. कालच्या वाणी व्हायची गमत, कालच्या वाणी नको व्हायला भावा बहिणींनो.
कालच्या वाणी व्हायचं.
ही काय गजरा लावती की आता, निमी अर्धी फुलं पडली कुठं गजऱ्याची. तीन ठेवली ना.
हो का शिवण्याला कसं काय दिसतोय ती बेल्ट? शिवण्यालाच म्हणतोय अपूर्वाला बेल्ट कसा दिसतोय आणि शिवण्या
मामांना मावशांना कमेंट करून सांगा.
कसा बेल्ट दिसतोय ती.
हा, शिवान्यानी गजरा लावलाय.
शिवण्यावर का आल्यावर खायचं मग? हा जत्रा संपल्यावर मग काय करणार?
हो का आता
हा आता भारी दिसतोय.
ही ही बघा आमचं बघा,
हा तुमचंच ना म्हणतोय की मग
आमचं दिसतंय ना भारी. हा साडी बी निसली मस्त पैकी तुमची पूनम ताई.
भारी दिसतोय एक नंबर.
जत्रा जायची मस्त पैकी तयारी केली. चला आता आपल्याला जत्रेला जायचंय भारी पैकी आवरलंय.
ते शिव घेतली एक आपली कोणता एक दरवाजा लावाय, कुलूप नाही एक लावाय.
दरवाजा लावा लागल त्यो त्यो दरवाजा लाईट. हम्म बघा लांबून लांबून सांगा. एकतर तुमची पूनम ताई कधी जिंदगीत एवढा मेकअप करत नाही, पण आता आलाय देवाने दिलाय आपल्याला चान्स, तर चान्स बी सोडत नाही. हा मेकअपचा ही काय मस्त पैकी साडी फिडी निसली. आता मी निघाली या जत्रला भारी पैकी नटून खटून पुरीला घेऊन. पुरी बी खुश आहे तर भावा बहिणीनं भरपूर.
तर कधीच असं म्हणजे काय जत्रेला असं नाही नेता येत, कारण सगळी लांबच्या जत्रेला असं इकडे तिकडे बाहेर फिरायचं म्हणल्यावर जाता येत नाही.
हा ए पडशील खाली.
आपली इनोव्हा पडली बारीक आणि सगळेजण काय बसत नाहीत. आता तरी बी आपल्याला काय करावं लागणार आहे, पिल्लूला गडीभर इथंच थांबावं लागणार.
नाही पिल्लूला त्यांना घेऊन जा, मला न्यायला ये माघारी.
तू तर तिथं पोरी पैसे थांब ना, पोरी कोणा पैसे थांबते, कोण तिथं असतंय तेव्हा नेमकं जिथे आपापल्या ह्याच्यात.
आहेत की तिथं असतेच की.
आधी पिल्लूला तर राहून तिथं मी नेल येतो तिला.
चला
पिल्लू आलो तुला माघार लगेच नेला, पिशवी घ्या
घे पिशवी, दरवाजा लावायच्या वर.
दे शिवांना ठेवून ती माघारी लोका पाणी पी.
पप्पा, आज पीडिताला मला आणि आपू दीदीला सोडा.
हा
हा
अरे तुम्ही कोणा पैसे थांबता ना तिथं?
आहेत की मग आपल्या इथून गेले जत्रत लय.
अरे तिथं गर्दी फुल मोकार तिथं. तुला मी तू मम्मी पैसे थांबता ना तुम्ही ते पिलू ताईला मी ने यायला नेतो परत, पिल्लूला न्यायला येतो.
बरं म्हणती.
हा चला तर भावानं बहिणीनं चला आपलं गावात मग काय आता बघू कस काय जत्रा भरली नेमकी दाजीच्या गावची. आता गाडी पशी येऊन उभा राहिलो, येते ना आता.
अपूर्वा पिशवी आणि इकडे चल. चला लवकर, अंधार पडत चाललेला आहे. पटापटा उरकायचं, निघायचं आपलं हळूहळू. काल कपडे आणले त्यांची तीच पिशवी मिळाली होती आपल्याला.
चला निघालोय आता भावा बहिणींना. तुमचं दाजी आहेत ना, दाजी दाराला कुलूप लावते ताई, आणि तुमची पूनम ताई, शिवन्या, पूर्वा इथं थांबल्यात. पिल्लूला पण न्यायला यायचंय माघारी. तसं तर मी म्हणलं होतं दाजींना तुमच्या की पिल्लूला, अपूर्वाला, शिवन्यालाच पुढे घेऊन जा, मला नंतर न्यायला या माघारी. तर तिथं गर्दी असल्यामुळं कुणी कुणापाशी थांबायच्या पुरी, त्याच्यामुळं तुमच्या पूनम ताईला आधी दाजी आणि शिवन्याला अपूर्वाला सोडून येतात. तर नाही तर तुम्ही दोघी थांबा इथं. ए तुम्ही दोघी थांबा, मी न शिवन्या जातो पुढं, तुम्ही नंतर या दोघी जण.
बर.
हा पिल्लू दोघी या, पिल्लूला आणि ह्यांना नंतर घेऊन या.
चला मित्रांनो,
शिवन्या मी नाही नाही तुम्ही पुरी पुरी पण तिथं कुणापाशी अहो मग आपल्या इथून गेले ती लय आहेत.
तर चला आता आपण आलो आपली भैरवनाथाची आपली जत्रा आहे का. तर तशी बरीच भरलेली आहे पण लय मोठी नाही. तर आता खायला घ्यायचं आपल्याला पिल्लोला, अपूर्वा आणि शिवण्याला. तर भरपूर गर्दी झालेली इथं. हो, तर आपल्याला थोडं अजून तिकडे आपण फिरायला जाणार, बघणार, थोडं थोडं काहीतरी घेणार आपण अपूर्वा शिवण्यासाठी.
हा आता सध्या आहे ना खाऊ घ्यायचं चालू.
हा, पण गर्दी पुढं पुढं गर्दी. तर बघू आपण पुढच्या कॅमेऱ्याने बघू काय काय. इकडून इकडून येऊ आपण. अरे शिवण्या काय घ्यायचं?
मला हाय ना तिकडे
हा इकडे इकडे हो. हा काय सांग, काय घ्यायचं?
तिकडे
कुल्फी घ्यायची होय, खायला नाही घ्यायचं आपल्याला घरी. काय काय घ्यायचं म्हणा? हा लाडू, मग
गोडी शेव.
गुडशेव घ्यायची का? मग ती काय पलीकडे माग म्हैसूर पाक ना, पिवळा दिसतोय ते ना. तर आपण शिवण्याला म्हैसूर पाक. तुला तुम्हाला काय घ्यायचं रे?
चला चला यात्रेची खरेदी चालू आहे म्हणलं चला.
तर कशी तर कशी वाटली जत्रा आज आपल्या गावची मस्त पैकी? थांब घेऊ ना कुल्फी. शिवाने म्हणते कुल्फी घ्या, आता घेऊ आपण कुल्फी बरोबर.
तर नंबर काय लवकर लागा ना आपला, भरपूर गर्दी आहे इथं. ए पूनम इकडून ये ना, इथं उभा राहा. इथून नंबर आहे. हो शेठ, आपला नंबर लागेल का नाही लवकर?
हा.
एक मिनिट करा चालू तुमच्या कॅमेराने. आमची शूटिंग बी चालू आहे.
हा हा हा. तिला नेला तिथं बसवलं.
हा म्हणजे आता आपली तर कायम कंटिन्यू घरी यायचं त्यांची तिथं, पण आता ते जरा येत नाही घरी.
मी नाही ना तुम्हाला पाहिलं.
ते जे आपलं सुनबाई आहे त्यांची, सासरे बुवा संतोष गावडे. तर आता येत आहे भेटलं तर आपल्याला आपल्याच गावात आहेत, पण खूप भारी वाटलं त्यांना आज जत्रेत भेटून मस्त पैकी. तर पूनम ताईला भेटून कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं ना? तर आपण आता
यात्रा यात्राच्या निमित्ताने तुमची पूनम ताई आली नाही तर मी येत नाही कधी. मला एवढं अं, म्हणजे गावात येत नाही इकडं, यात्रेच्या निमित्ताने आलेले. तर चला आपण पण खरेदी सुरू करू आता.
गुढीशेव मस्त पैकी भरपूर आपले खायचे दुकान आलेले इथं.
आणि ही
लाल गुढीशेव, परत ही गुढीशेव,
ही द्या पावशेर.
बेळ. तर हे आपलं भैरवनाथाचं मंदिर आहे छोटस, झेंडा लावलेला आपलं हे. तर रात्री काय झालं, लाईट नसल्यामुळे आपल्याला काय दाखवता नाही आलं. आपलं मारुतीचं मंदिर पलीकड.
गाडीच्या माग.
भेळ द्या पावशेर.
काय लाल गुढी शेव घेतली का?
हा, लाल गुढी शेव ही पांढरी.
बरं, मिक्स घेतले का?
जिलाबी कशी आहे जिलाबी?
चाळीस रुपये जाईल.
लय महाग शेव लावली.
श्रीगोंद्याच्या बाजारात पन्नास रुपये.
हा, आता श्रीगोंद्यावर कशी आणतो आपण जिलाबी?
जिलाबी होय.
तीस रुपये पावशेर.
हा, तीस रुपये पावशेर जिलाबी, तीस रुपये श्रीगोंद्यात.
हा, ती बी स्पेशल जिलाबी ती.
हा,
बास करू का एवढंच? लय महाग.
बस झालं, बस लय झालं आता.
म्हैसूर हा? म्हैसूर कसा पावशेर आहे? हा, म्हैसूर साठ रुपये पावशेर. तो द्या की पावशेर.
भरपूर अशी अं, आपल्या गावची जत्रा भरलेली आहे.
म्हैसूर लाडू कसा पावशेर?
चाळीस रुपये.
घेऊ काय लाडू? भजी आहे का? हा, किती झालं?
तर
दोनशे तीस.
किती आयटम आहे?
तर भरपूर असं खायला घेतलंय.
चला, लाडू किती लाडू दिल्याच आहे?
लाडू नाही दिले ताई.
कसा आहे तरी पावशेर?
चाळीस चाळीस रुपये पावशेर.
द्या बरं पावशेर लाडू. राहू दे.
नाही का चिल्लर नाही.
ए, जर पिशवी बघ.
जर चालायचं ना घरी.
तर हे आपल्या गावचे अं, मित्र जे दाजीचे, ते बी आज सगळे आपले गावात अं, जत्रेला आलेले आहेत. तर चला, आपल्याला घरी जायचंय आता. एक साईडला, एक साईडला बाहेर या. शिवन्या, इकडे बघ. मामाला मावशाला म्हणा मी चाललोय खाते,
काय?
चोकोबार खाते म्हणा, खायला या.
मामांना मावशांना मी चक्कबाई खाते, खायला या.
जत्रा कस काय आमची सांगा म्हणा.
डब बघती डब.
डबं बघते होय.
हा.
तर अं, भरपूर अशी जत्रा भरली बरं का आमची, बऱ्यापैकी भरली जत्रा, चांगल्यापैकी भरली.
चाललंय ना खरेदी. बघती काय प्लॅस्टिकचं डबा. हा, डबा सांगा मला.
डबा किती घ्यायचे तुम्हाला?
किती आहे तुमच्या?
दोन डब्याचे दोनशे रुपये, शंभरला डबा, शंभर रुपयाला.
हा, शंभर रुपयाला एक डबा. दुकानात सुद्धा हो नाही तेवढ्याला, दुकानात सुद्धा नाही तेवढ्याला. शंभर. आता तुम्ही शंभरला सांगितलं, आम्ही सांगा. चला.
चला, या आपल्या गावातले सगळे दाजीचे जोडदार आहेत बरं का.
हा.
गोरख श्रीराम, राजू पळसकर, नाव अनिल श्रीराम.
अनिल श्रीराम, अनिल श्रीराम.
एकदम भारी वाटलं दाजीला आज. दाजी जत्रेत आलाय मस्त पैकी.
यात्रा भारी भरली आज यंदा.
हा, एकच नंबर झाली. हो का, तुमची पूनम ताई गेली पुढं, आता दाजी जातो पुढं.
हा.
चला चल तिकडे जाऊ आपण, जाऊ पुढं.
चला भावा बहिणीला, घरी चालली आता. लय झाली जत्रा, आता घरी जाऊ. चला चला पटापटा.
आता भरपूर आपण जत्रेत फिरलो, आता चला घरी जाऊ मग.